नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह केमध्ये आपलं स्वागत आहे. आयर्नमॅन स्पर्धा ही खूप कठीण स्पर्धा मानली जाते आणि त्याच स्पर्धेमध्ये पुण्याचे पोलीस निरीक्षक अ, श्री विष्णू ताम्हणे सर अ, यांनी भाग घेतला होता आणि तिथे त्यांचा कसा अनुभव होता जाणून घेऊयात सरांकडनं. अ, सर, प्रथमतः फाईव्ह केमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आपण आता जे आयर्नमॅन स्पर्धेमध्ये आपण पार्टिसिपेट केलेले आहे, कसा अनुभव होता सर, काय सांगाल?
खरं तर तुमच्या फाईव्ह केला माझ्याकडून अ, शुभेच्छा, कारण मी फाईव्ह केपासूनच माझ्या या स्पर्धेची सुरुवात केली होती. Thank you. तर या स्पर्धेमध्ये भाग घेत असताना जवळजवळ वर्षभर चांगली तयारी करावी लागते. कसून सराव केल्यानंतर या स्पर्धेमध्ये आपल्याला एक स्विमिंग, रनिंग, सायकलिंग हे जे इव्हेंट आहेत त्या इव्हेंटमध्ये हे करतात. एकूण ह्या इव्हेंटमध्ये जवळजवळ चार किलोमीटर स्विम आहे, एक एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग आणि बेचाळीस किलोमीटर रन आहे. हे करत असताना सतरा किलो सतरा तासाच्या आत ही स्पर्धा पूर्ण करायची आणि मानसिक आणि शारीरिक जो कस आहे तो ह्याच्यात खऱ्या अर्थाने पाहिला जातो. या रेसचं, आयर्नमॅन या रेसचं मोटो असं आहे की एव्हरीथिंग is possible. त्यामुळे कुठल्या एज फॅक्टर लेवलला तुम्ही हे करू शकता. आज पुण्यामध्ये एकोणसत्तर वर्ष वयाचे झांजुर्णे सरांचे वडील जे आहेत यांनी ही रेस पूर्ण केलेली आहे. तर असे भरपूर चांगले उदाहरणं आहेत. आम्ही तर खूप त्याप्रमाणे छोटे आहेत, पण पोलीस दलामध्ये पंचावन्न प्लसच्या पुढे ही करणारा मी कदाचित पहिलाच असेल, कारण यापूर्वी कृष्णप्रकाश साहेबांनी ही आयर्नमॅन स्पर्धा केल्यानंतर आमच्या पोलीस दलात माहीत झालं की आयर्नमॅन काय असतं. कारण आयर्नमॅन स्पर्धेतले जे काही इव्हेंट आहे तो इव्हेंट रनिंगचा, सायकलिंगचा, स्विमिंगचा हे म्हणत असतानाच पूर्ण दम लागतो ॲक्च्युली हे. आणि हे रेस पूर्ण करत असताना मग ते किती दम लागत असेल याचा मी अंदाज बांधला होता. कारण हे रेस आयर्नमॅन स्पर्धेत पूर्ण करण्याच्या पाठीमागची खरी प्रेरणा ही माझे आईवडील आहेत आणि त्याच्यानंतर मग माझ्या घरच्यांनी, कुटुंबाने यासाठी मला सपोर्ट केला, माझ्या सहकार्यांनी सपोर्ट केला आणि माझ्या पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील खूप सहकार्य केलं, सपोर्ट केला. त्यामुळे मी स्पर्धा पूर्ण करू शकलो.
अ, सर, या स्पर्धेचा तुम्ही सराव दररोज कसा केला? म्हणजे एकीकडे तुमचं काम होतं आणि दुसरीकडे स्पर्धेची तयारी केली, म्हणजे कसा ताळमेळ जुळवला?
कुठलेही एक्सक्युजेस काय सराव करताना मध्ये आणायचे नाहीत. तुम्हाला जे सकाळी पहाटे पाच वाजता उठल्यानंतर कोणी तुम्हाला काम सांगत नाही पोलीस खात्यात. कधीतरी आठवड्यातून किंवा प पंधरा दिवसातून एखाद दुसरा बंदोबस्त असतो किंवा सकाळी नाही हे असतं, तर त्याच्यामुळं पहाटे पाच वाजता पाच ते आठ या वेळात तुम्ही हे नक्की करू शकता आणि त्यासाठी स्वतःला एक तास काढायचा आहे. आणि सगळेच जण रात्री पोलीस खात्यात जवळजवळ अकरा बारा वाजेपर्यंत जागे असतात, कारण रात्री उशिरापर्यंत फोन कॉल येत असतात. तर ह्या गोष्टी एकदा आपल्या माइंडसेटमध्ये टाकल्या की त्याच्यामुळं कुठलीही अडचण येत नाही.
हां, अ, तर आपल्यासोबत आहेत विजय सर. अ, सर, तुम्ही कशी स्पर्धेची तयारी केली, काय सांगाल याबद्दल?
गेली अडीच तीन वर्ष आम्ही याच एरियामध्ये मेजरली काम करतो आहे. म्हणजे याच्या अगोदरपर्यंत आम्ही ट्रेक्स खूप केले, रन्स खूप केले, मॅरेथॉन केल्या, पण ट्रायथलॉनबद्दल फारशी फारशी माहिती नव्हती.
गेली अडीच वर्ष झालं ज्यावेळेला आम्ही ट्रायथलॉनबद्दल करायचं आणि ट्रायथलॉनवरती आपण काम करूया, आयर्नमॅन स्पर्धा करूया असं ज्यावेळेला ठरवलं त्यावेळेला स्विमिंगची सुरुवातच आमची अडीच वर्षापूर्वी झाली की स्विमिंग शिकायचं. अगोदर जे स्विमिंग करत होतो ते गावाकडं विहिरीमध्ये, नदीमध्ये जे आपण स्विमिंग करतो त्या प्रकारचं स्विमिंग होतं, त्याचा या स्पर्धांमध्ये काही उपयोग नसतो. त्यामुळे फ्रीस्टाईल स्विमिंग शिकणे इथपासून आमची सुरुवात झाली. ही सगळं स्विमिंग वगैरे सगळं गेल्या दोन वर्षात शिकून आम्ही याच्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
अ, बरं सर, आता एकीकडे ही स्पर्धा होती आणि एकीकडे तुम्हाला म्हणजे कुटुंबाचं पाठबळ कसं मिळालं?
याच्यामध्ये माझी बायको आहे, तीही चार्टर्ड अकाउंटंट आहे व्यवसायाने, मीही चार्टर्ड अकाउंटंट आहे. मला माझ्या ऑफिसमधून जो काही वेळ काढावा लागतो किंवा जे या स्पर्धासाठी बाहेर गावी जायचं असेल, ट्रॅव्हलिंग असेल, म्हणजे कोल्हापूरसारख्या ठिकाणी जर इव्हेंट असेल तर त्याला जाण्यासाठी, को गोव्याला जाण्यासाठी इव्हेंटसाठी, या सगळ्यांसाठी घरच्यांचा सपोर्ट लागतो, त्याशिवाय तर हे शक्य नाही. पण माझ्या सुदैवानं माझी बायकोही चार्टर्ड अकाउंटंट आहे, ती माझ्या ऑफिसमध्येच बसते. तिच्या ऑफिसमधल्या प्रेझेन्समुळं आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या सगळ्या गोष्टी ती बघत असल्यामुळं मला फार गोष्टींवरती ताण करावा लागत नाही किंवा मला तेवढं खूप मोठा सपोर्ट आहे, त्या सपोर्टचा मी उपयोग करून घेतो.
अच्छा, आणि सर आता एक शेवटचा प्रश्न की तुमच्यासारख्या वयामधील म्हणजे जे अ, एजमधले लोक आहेत आणि यंगस्टर आहेत, तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
खरं सांगायचं तर दिवसाचा सुरुवात एक पंचेचाळीस मिनटाचा कोणत्याही टाईपची ॲक्टिव्हिटी करून, एक्झरसाईज करून, म्हणजे तो योगा असेल, सायकलिंग असेल, स्विमिंग असेल, असं तिथं कुठलंच रिस्ट्रिक्शन नाही की काहीतरी हीच ॲक्टिव्हिटी केली तर तुमची डेव्हलपमेंट होते. कोणतीही ॲक्टिव्हिटी पंचेचाळीस मिनटाचे एक तासाच्या आसपास केली तर तुमचा मनाला फ्रेशनेस येतो आणि त्याच्यामधून तुमची दोन गोष्टी होतात, निगेटिव्हिटी तुम्हाला शिवत नाही आणि ह्या जो काही दिवसभराची जी ऊर्जा लागते शरीर चालवण्यासाठी ती पहिल्या पंचेचाळीस मिनटामध्ये तुमची एनर्जी तयार होते आणि ती एनर्जी तुम्हाला दिवसभर ॲक्टिव्ह ठेवते आणि तुमचं मन फ्रेश राहतं आणि निगेटिव्हिटीपासून तुम्ही दूर राहता. त्यामुळं रोजच्या सकाळचे जे काही पंचेचाळीस मिनटं तुम्ही देऊ शकला तर ते आयुष्यासाठी खूप लाभदायक आहे असं म्हणेन.
नक्कीच आयर्नमॅन स्पर्धा ही खूप कठीण स्पर्धेमध्ये म गणली जाते आणि या स्पर्धेमध्ये आपल्या अ, ताम्हणकर सरांनी त्यांची ड्युटीसुद्धा बजावत आणि एकीकडे सराव करावत, दोन्हीसुद्धा गोष्टी व्यवस्थित पार पडलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात त्यांनी अजून वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन या स्पर्धा त्यांनी पार्टिसिपेट कराव्या अशीच आम्ही आशा बाळगतो. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडिक, पुणे.